आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धीचा आणि आनंदाचा जावो, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर रविवारी एकतीस ऑगस्टला आहे गौराईंचं आगमन. गणेशाचं आगमन सगळ्यांच्या घरामध्ये झालेलं आहे आणि आनंदाचं वातावरण सगळीकडे आहे आणि आता सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती गौराईंच्या आगमनाची. रविवारी गौराई आगमन असणार आहे, म्हणजेच गौराई आपल्या घरामध्ये येणार आहेत. गौराईंची स्थापना रविवारी एकतीस ऑगस्टला घरोघरी होणार आहे. त्यामुळे बघा, या शुभ दिवशी आपल्या उंबरठ्यासमोर आपल्याला अवश्य ही एक वस्तू ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये गौराई असतील किंवा गौराई बसत नसतील तरी देखील प्रत्येकाने आपल्या उंबरठ्याच्या समोर, आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर ही वस्तू अवश्य ठेवा. बघा, गौराई आपल्या घरामध्ये धनधान्य, भाग्य, ऐश्वर्य, वैभव सर्व काही घेऊन येत असते. वर्षभर आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती व्हावी, आपल्याला कशाची कमतरता भासू नये, अन्नधान्याची भरभराट व्हावी, धनधान्याची भरभराट व्हावी, आपले घर सुख समृद्धीने भरून जावे, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, दिवसेंदिवस आपण प्रगतीची शिखरे चढत जावी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, यासाठी गौराई आवाहनाच्या दिवशी म्हणजेच रविवारी प्रत्येकाने उंबरठ्यासमोर ही एक वस्तू ठेवायची आहे. गौराई म्हणजेच अर्थात महालक्ष्मीची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी, आपलं घर सुखसमृद्धीने भरावं, आपल्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, यासाठी ही वस्तू आपल्याला अवश्य गौरी आवाहनाच्या दिवशी आपल्या उंबरठ्यासमोर ठेवायची आहे. जेव्हा ही वस्तू आपण उंबरठ्यासमोर ठेवतो तेव्हा त्याचं शुभफळ, पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. त्यामुळे बघा, न विसरता प्रत्येकाने ही वस्तू आपल्या उंबरठ्याच्या समोर ठेवायची आहे. आता ही वस्तू कधी ठेवणार तुम्ही, तर रविवारी तुम्ही पहाटे सकाळी उठल्यापासून ते अगदी संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत जरी ही वस्तू ठेवली तरीही चालेल, पण अजिबात तुम्ही ही वस्तू ठेवायला विसरू नका. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, वर्षातून एकदाच करण्याचा उपाय आहे.
हा उपाय जर आपण गौराई आवाहनाच्या दिवशी केला तर संपूर्ण वर्षभर आपलं सुख समृद्धीचं जातं, त्याचबरोबर आपली आर्थिक भरभराट होते आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची शुभ कार्य, शुभ कामं ही घडू लागतात. त्यामुळे बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. याआधी जर तुम्ही एखाद्या कामासाठी प्रयत्न करताय पण ते घडून येत नाही आहे किंवा एखादं कार्य आहे ते घडून येत नाही आहे, त्यामध्ये सतत काहीतरी अडचणी येत आहेत, जर तुम्ही हा उपाय गौराई आगमनाच्या दिवशी केला तर बघा निश्चितच ते शुभ कार्य घडून येणार आहे आणि अनेक प्रकारचे जे काही आपल्या सुप्त इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतात आणि लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावर राहतो, आपल्या कुटुंबावर राहतो आणि आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये वाढ होते, आपल्या धनधान्य संपत्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. आता ही वस्तू कोणती आहे ती मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, गौराई आवाहन हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जरी तुम्ही गौराई बसवत असाल किंवा बसवत नसाल किंवा कामानिमित्त तुम्ही बाहेरगावी राहत असाल, तुमच्या मूळ घरी म्हणजे गावी महालक्ष्मी बसवत असतील तरी देखील जिथे कुठे तुम्ही राहत असाल, भले ते स्वतःचं घर असू द्यात किंवा रेंटवर असत असू द्यात, भाड्याने असू द्यात, तरी देखील तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी नक्कीच हा उपाय करायचा आहे. तर रविवारी आहे गौरी आवाहन, त्यामुळे आपल्याला या दिवशी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता ही आधीच करून घ्यायची आहे. पण उठल्यानंतर बघा आपल्याला आपलं घर अंग स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि आधी आपल्याला स्नान करून घ्यायचे आहे. स्नान करताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं दही टाकून याने आपल्याला स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर नित्यदेवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या. आपल्या उंबरठ्याचं विधिवत पूजन करा, कारण बघा याच दिवशी गौराईंचं आगमन होत आहे. त्यामुळे जरी तुमच्या घरामध्ये गौराई असतील किंवा नसतील तरी देखील उंबरठ्याचं पूजन करायला विसरू नका. उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य या दिवशी करायचं आहे आणि आपल्याला उंबरठ्याला फुलं अर्पण करायची आहेत. उंबरठ्यासमोर शुभचिन्ह काढायचे आहेत, म्हणजे तुम्ही लक्ष्मीची पावलं अवश्य काढा उंबरठ्याच्या समोर, गोपद्म काढा आणि अशा प्रकारे उंबरठ्याचं सुशोभीकरण आपल्याला करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या किचनमध्ये पण पूर्व भिंतीकडे आपल्याला अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाचं. तर या गोष्टी अवश्य करायच्या आहेत.
देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. असेल तुमच्याकडे मंगल कलश तर कलशातील पाणी बदलायचं आहे, त्यामधला नारळ बदलायचा आहे, त्यामध्ये आंब्याची किंवा मग विड्याची पाच पानं टाकायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला छान अशी कलश स्थापना करायची आहे. या दिवशी तुळशीची विशेष पूजा करायची आहे. तुळशी शेजारील जागा स्वच्छ करून घ्या आणि आपल्याला तुळशीला या दिवशी पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुधामध्ये हळद टाकून आपल्याला असं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आपल्याला तुळशीसमोर दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तुळशीसमोर देखील छान अशी गायवासराची रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यामुळे बघा या गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. आता बघूया आपल्याला उंबरठ्यासमोर कोणती वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू तुम्ही सकाळी ठेवू शकता किंवा अगदी संध्याकाळी देखील ही वस्तू ठेवू शकता. दिवसभरात तुम्ही कधीही ही वस्तू उंबरठ्यासमोर ठेवली तरी चालेल. तर आधी काय करा, देवघरामधला दिवा प्रज्वलित करून घ्या. कोणताही उपाय करताना देवघरातला दिवा, अगरबत्ती, धूप हे लावून घ्यायचं आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे. आता बघा, उंबरठ्यामधूनच गौराईंचं आगमन होतं. देवी देवता आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे आपला उंबरठा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे मगाशी सांगितलं, उंबरठा चांगला सजवायचा आहे आपल्याला. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा आपल्याला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू जे आहे तर ते उंबरठ्याला लावून घ्यायचं आहे आणि अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आता बघा, अशा प्रकारे तुम्हाला आठ कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहेत. पहिल्यांदा तुम्हाला कुंकवाचं बोट लावत असताना आदिलक्ष्मी म्हणायचं आहे, दुसऱ्यांदा धनलक्ष्मी, तिसऱ्यांदा धान्यलक्ष्मी, चौथ्यांदा गजलक्ष्मी, पाचव्यांदा संतानलक्ष्मी, सहाव्यांदा वीरलक्ष्मी, सातव्यांदा भाग्यलक्ष्मी आणि आठव्यांदा वैभवलक्ष्मी. अशा प्रकारे तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करत कुंकवाची आणि हळदीची आठ बोटं लावून घ्यायची आहेत उंबरठ्याला. कुंकू थोडंसं आपल्याला ओलं करायचं आहे आणि अशा प्रकारे अष्टलक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला अशा प्रकारे हे कुंकवाची आठ बोटं लावून घ्यायची आहेत. धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. उंबरठ्याला आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. लक्ष्मीची पावलं आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर काढायची आहेत. आता आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळाने आपल्या मुख्य दाराच्या उजव्या बाजूला, म्हणजेच आपण जेव्हा उंबरठ्यामधून आत प्रवेश करतो तेव्हा आपली जी डावी बाजू आहे त्या बाजूला तांदळाने अष्टदल कमळ काढायचं आहे. अष्टदल कमळ अतिशय सोपं आहे. फक्त फूल काढून तुम्ही त्याला आठ पाकळ्या करायच्या आहेत, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे तांदळाने तुम्हाला हे अष्टदल कमळ काढायचं आहे. त्यावर आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत दोन आणि दोन्ही पानांवर हळद कुंकू लावायचं आहे आणि अशा प्रकारे दोन्ही पानं त्या अष्टदल कमळावर ठेवायची आहेत. पानाचं देठ हे आपल्या घराकडे असलं पाहिजे. आता आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही धातूचा दिवा घेतलात तरी चालेल. आता एक आपल्याला डिश घ्यायची आहे, स्टीलची घ्या किंवा एखादी मातीची डिश घ्या. त्यामध्ये सप्तधान्य टाकायचे आहेत. सप्तधान्यांमध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, त्याचबरोबर हिरवे मूग आणि पिवळी जी मूग डाळ असते, तर आपल्याला एवढ्या डाळी घ्यायच्या आहेत किंवा एवढी धान्य आपल्याला घ्यायची आहेत आणि अशी ही सप्तधान्य आपल्याला त्या डिशमध्ये ठेवायची आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तूप टाका किंवा तिळाचं तेल टाकलं तरीही चालेल. असा हा दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये जोडवात टाकायची आहे आणि असा हा दिवा त्या सप्तधान्याच्या राशीवर तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ही प्लेट जिथे आपण अष्टदल कमळ काढून त्यावर दोन विड्याची पानं हळद कुंकू लावून ठेवलेली आहे, त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. सप्तधान्य आणि त्यावर दिवा ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये गौराईंचे आगमन होते, त्यामुळे अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. आपल्या मुख्य दरवाजासमोर अशा प्रकारे सप्तधान्याचे आसन दिलेला हा दिवा लावल्याने घरामध्ये माता लक्ष्मी धनधान्याच्या भरभराटीच्या पावलाने येते. त्यामुळे बघा, आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर अशा प्रकारे सप्तधान्य असलेला किंवा सप्तधान्याचे आसन असलेला असा हा दिवा अवश्य प्रज्वलित करा. आणि बघा, आपल्या दारासमोर अष्टदल कमळ हे अवश्य काढायचं आहे तांदळाने. अष्टदल कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला फक्त दोन चांगल्या फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि एक कापूर तेवढा टाकायचा आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सकाळी तुम्ही लवकरच प्रज्वलित केलेला असेल तर यामध्ये तूप किंवा तेल टाकून तुम्ही पुन्हा तो प्रज्वलित करू शकता संध्याकाळी किंवा अगदी रात्री पण, किंवा तुम्ही संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही असा हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर दरवाजाच्या उजव्या बाजूला अवश्य लावा. हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी गौरी पूजन दिवशी देखील लावू शकता. म्हणजेच गौरी आवाहन रविवारी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी गौरी पूजन या दोन्ही दिवशी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि गौरी विसर्जन दिवशी हे जे सप्तधान्य आहे आणि अष्टदल काढलेलं जे कमळ आहे तर हे आपल्याला एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये गूळ ठेवायचा आहे आणि गाईला हे आपल्याला खाऊ घालायचं आहे. तर बघा, नक्कीच असा हा उपाय तुम्ही करा. गौरी आवाहन दिवशी असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सप्तधान्याचा असा हा दिवा सप्तधान्याचे आसन असलेला नक्की तुमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये प्रज्वलित करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना असा हा उपाय गौरी आवाहन गौरी पूजन दिवशी करता येईल.